नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन अक्षरी अतिशय सोपे मराठी शब्द. चला तर मग पाहूया पहिला शब्द क न कण. पुढील शब्द कळ कळ, फळ फळ, धर धर, खण खण, खळ खळ, बळ बळ, नर नर, गण गण, गळ गळ, मळ मळ, भर भर, घन घन, जळ जळ, वळ वळ, वर वर. पुढील शब्द बघू. मन मन, थळ थळ, कर कर, शर शर, रण रण, तळ तळ, गर गर, सर सर, वन वन, दळ दळ, घर घर, चल चल चल. पुढील शब्द बघू. सन सन, नळ नळ, थर थर, जल जल, क्षण क्षण, पळ पळ, दर दर, नख नख. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण दोन अक्षरी अतिशय सोपे की ज्या शब्दांना काना मात्रा वेलांटी उकार नव्हता ते शब्द पाहिले. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी माझे चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.